चौथाच व्यक्ती निघाला शरद मोहोळचा मारेकरी. जुना वाद अन काढला काटा. कुविख्यात गुंड शरद मोहोळ याचा लग्नाच्या वाढदिवशीच कोथरूड भागात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी तब्बल आठ तासातच मुख्य आरोपी मुन्ना पोळेकर यांच्यासह आठ जणांना ताब्यात घेतले. सुरुवातीला मोहोळच्या हत्येमागे मुन्ना पोळेकर याचा मामा नामदेव कानगुडे असल्याचा संशय होता, परंतु पोलिसांनी अधिक तपास केला असता यात रामदास मारणे याचं नाव समोर आलं. परंतु पोलिसांनी अधिक तपास केला असता हे तिघे नसून चौथा व्यक्ती शरद मोहोळच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी मुळशी तालुक्यातील गुंड विठ्ठल शेलार हा प्रकरणाचा सूत्रधार असल्याचे स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी पोलीस तपासात अधिक काय माहिती मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शरद मोहोळ खून प्रकरणात आतापर्यंत पंधरा जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात विठ्ठल शेलार याला अटक करण्यात आली आहे. शेलार यांनी दोन हजार सतरामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याची पक्षाच्या युवा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्याच दरम्यान मोहोळ याचे मुळशी परिसरात वर्चस्व वाढत असल्याने कंपन्यातील कंत्राटे घेण्यावरून मोहोळ आणि शेलार यांच्यात मोठा वाद झाला. याच वादातून काही महिन्यांपूर्वी मुंबई बंगळुरू महामार्गावरील राधा हॉटेल चौकात त्याने गोळीबार केला. याच वादातून शेलार यांनी मोहोळचा काटा काढल्याचे कळत आहे. दरम्यान शरद मोहोळ याच्या खुनाची तयारी काही महिन्यांपासून सुरू होती. यासाठी मुळशीत झाडाच्या बुंद्यावर आरोपींनी गोळीबाराचा सराव देखील केला होता. यात मुन्ना पोळेकर सह इतर सहा जणांचा समावेश होता. या या प्रकरणी काही जणांना अटकही करण्यात आलेली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.